सुमित्रा आत्ता खाली दळण घेऊन आणि बापू तिकडे काहीतरी करता वाटते का बघा मित्रांनो, हे <laughs> बापून काहीतरी <laughs> बनवलं.
पाणी
आता आमची भाजी होत आहे, भाजी होते, पोळ्या होते, आम्ही जेवण करतो. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सुमित्रा नाही घरी आत्ता, म्हणजे सुमित्रा आत्ता गेली दळण दळण्यासाठी चक्कीवर. आज आम्ही दिवसभर वावरामध्ये काम केलं, म्हणजे का तुरीचे फणं राहिले होते ते जमा केले आम्ही. दिवसभर काम झालं आणि आता सुमित्रा गेली दळण दळाले. बापू भाजी काहीतरी करत आहे वाटते. बापू काय करतात बापू?
हे आलूची आलूची भाजी करतात.
आलूची भाजी करण्यासाठी बापूची तयारी चालली आहे मित्रांनो. आता कसं आहे मित्रांनो, मी आता आता हे हे बघा बाहेर अंधार आहे, हे बघा हे बाहेर आता अंधार आहे. तर मी सुमित्रा म्हणे या म्हणे, हे बघा हे बघा आ सुमित्रा आली वाटते मित्रांनो. विचार होता मग जाचा <laughs> बघा आ ल्या पुन्हा आणत आहे म्हणते.
पुन्हा आणायचं आहे.
मी आता व्हिडिओ काढत काढत येतो म्हणलं होता. हे बघा आता मित्रांनो, सुमित्रा आली अनायशी. आता बाबू जाते आता बाबू, आता तू
बाप्पा एवढे मोठे काय नाही,
अहो जास्त आले आता काय करता?
एवढे मोठे आलू काय घालताय रे?
सुमित्रा आता स्वयंपाक करते आता. हा सुमित्रा आता स्वयंपाक करते,
कमी कर.
आता काय करता?
मी आणतो पुन्हा आणतो पाय एक आहे आणा
आली वाटते तू. सुमित्रा आणतो म्हणता मित्रांनो, अंदाज होईल ना अंधारात? जास्त अंदाज नाही, जास्त अंदाज नाही ना.
होते नाही जाता काय नाही याच्यात
मुली आता ओळखी नाही कोणती आहे तर दळण आपलं
हाय थोडस ठेवून आहे तर
आण मग आता मला ओळख नाही आहे ना. सुमित्रा पुन्हा डबल चालली मित्रांनो ते दळण आणण्यासाठी. मुली आता ओळखी नाही. मला का वाटलं का सुमित्राला दळण व्हायचं आहे म्हणलं, मी जाऊन आणतो म्हणलं होतं दळण, सुमित्राला सोबती जातो म्हणलं होतं, पण सुमित्रानं आणलंच का नाही दळण, आणलंच नाही शेवटी दळण. मला वाटलं का वाच असं म्हणलं. आता हे आणलं दळण सुमित्रानं, थोडंसं राहिलं आता हे आणतो म्हणते. तर मी गेलो असतो आता मी कोण मग ते मी दांतरलो असतो, अरे हे दळण कोणाचं, हे दळण कोणाचं, मग का ते ते धड होत नव्हतं ते काम. धडे म्हणलं आता सुमित्रा गेली आता आणतो म्हणते आता. आता तोपर्यंत हे बापू भाजीची तयारी करते. मग सुमित्रा आल्यावर भाजी माझी जे का करते ते करते सुमित्रा. मग जेवण करतच राहते आता आम्हाला. मग सुमित्रा आत्ता खाली दळण घेऊन आणि बापू तिकडे काहीतरी करता वाटते. का करता बापू तिथं?
हे आलू तरले.
हे बापून हे आलू <laughs> आलूच्या पोळी का केल्या, चून बनवलं, चूनमध्ये तळले आलूच्या पोळी मित्रांनो. <laughs> बघा आता <laughs> बाबू काही नाही काही करत राहतेस.
काही करते नाना ते ठरवून ठेवून दिलं.
हा आणलंही नाही तेल ते. आणतो आणतो म्हणलं काय लावून तेल आणलंही नाही.
तेल आणतो आण आण. आता आणत नाही काही नाही.
गाडी नाही सापडली एक.
नाव सांग उघडी करायचा.
आणतो की उद्या परवा.
लसण गिन सोलला नाही काही नाही. एवढ्या मोठ्या फोडी कापून ठेवल्या आलूच्या. किती भाजी होईल, किती भाजी होईल?
दोनच कापले तरी ते काय माहित मला.
मग आता त्यावर ठेवल्या तर कार्या येते, करूनच टाका लागेल भाजी. गरम गरम चून बनवतो म्हणलं, आता हे करून ठेवून दिला आलूच्या फोडी कापून ठेवून.
गडी हा आता काढल्याच ना, आता कापल्याच नाही आता फोडी.
एवढ्या मोठ्या
आलूची आता भाजी बनवू. आता काय पोळी वाया दवडीनं परवडत नाही.
आलूचीच भाजी बनवतो म्हणा, पण
हो दे मग.
लसूणही नाही सोलला.
दाखव भाऊ ते कसं लागतं दाखव.
हे
बघा मित्रांनो, हे <laughs> बापून काहीतरी <laughs> बनवलं.
पाणी टाकून
मस्त लागते.
काही बनवत राहते, काही बनवते.
तिकडे काय काय करता का?
हो, चहा नाही पेली काही नाही, तशीच चालली गेली चक्कीवर.
हो,
दळण नाही आणलं.
चहा चालला तिकडे मित्रांनो.
हे आता बनवतो.
हे आण लसण.
का तेल चालू भाजी सांगितलंही नाही.
हो, कांदा टाकला ना, मिरची ना हे टाकलं तेल तेल.
हा काय टाकलं? कांदा, मिरची, तेल.
हम्म.
हे टाकले का मिरची?
हो, दोन मिरची टाकले.
सांगत नाही काय नाही, डायरेक्ट हाणते आपलं. <laughs> आम्ही बसतो वाट पाहत. तू चहा पाहीत बसली व चालू आहे म्हणलं चहा पिणं. कांदा टाकला आणि मिरची टाकली, आम्हाला पताच नाही.
हम्म.
एक व्हिडिओ बसलो पाहता मी यूट्यूबवर. आता का टाकते?
कस्तुरी मेथी टाकतात. हा,
कस्तुरी मेथी. असं असं हे
लसणा जिऱ्याचा भुरका, या बा जिऱ्याचा आणि धन्याचा,
हा जिरा आणि धन्याचा भुरका टाकला मित्रांनो.
हे लसण,
पूर्ण लहन लहन टाकला आत्ता. हे बापून केलेलं हो आत्ता <laughs> गावात हे तळलं बापून आहे, थोडी तळली आत्ता. बरं इकडं याने
तिखट मीठ
हळद टाकली का नाही?
टाकतो.
टाकली का? हळद टाकते आता. तिखट मीठ टाकलं आपली आधीच.
हळद टाकली.
हे आलूची फोडी टाकला.
बघा मित्रांनो, याचा मिरची आहे, लाल लाल हिरवी हिरवी मिरची आहे. या मिरच्याचा घटाला मी केला होता मग सकाळी चटणी. जबरदस्त गावाकडची रे रेसिपी आहे घटाला चटणी.
या मिरच्यापासून अनेक चटण्या बनतात. त्यापैकी अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेतच. त्यापैकी एक तरी व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी एक लिंक दिसते फोटो स्वरूपात, तिथं क्लिक करून ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि बाकीचे सुद्धा व्हिडिओ चॅनलवर जाऊन पाहू शकता.
नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, असेच आमचे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी आमच्या जीवनातले. आणि सोबत येणारी बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, तुम्हाला आमच्या प्रत्येक व्हिडिओच्या सूचना मिळत राहील. आता हे आलूची भाजी आमची आता फिरवणं चालू आहे. आता सुमित्रा लई कामं धामं राहते, त्यामुळे सुमित्रा त्रास करते व्हिडिओ काढायला. एकेका दिवशी लई व्हिडिओ काढतो मी, काढून ठेवून देतो, कारण तर जीवनामध्ये कवाय कामी येते व्हिडिओ. एका महिन्यापासून मी आत्ता मोजले, मी आत्ताच मोजले, तेरा चौदा व्हिडिओ माझ्याकडे आत्ता शिल्लक आहे. आजचे विन आजचे दोन तीन व्हिडिओ पकडून आता हा व्हिडिओ सोडला मी, हा व्हिडिओ काढणं चालूच आहे. कारण मित्रांनो गोष्ट कशी झाली तुम्हाला एक गंमत सांगतो पहा. म्हणजे दोन वर्षापूर्वी मी एक यूट्यूब चॅनल काढलं होतं. तसे माझे पंचवीस चॅनल खराब होऊ नये इतकंच विषय आहे ते, धर सोड धर सोड. आणि आमच्या बापाने आमच्या आमच्या काकाने
हम्म, आता पाणी टाकत आहो.
त्या यूट्यूब चॅनलचे नावं लोकांनी सांगितले होते. ज्याला आवड नाही त्याला यूट्यूब चॅनलचं नाव सांगायचं नाही. आणि त्याने व्हिडिओ आपला खोलला आणि मग क्लिक करून थोडासा पाहिला, चॅनल खराब होते. आणि नंतरचे व्हिडिओ यूट्यूब त्यांच्या पुढे दाखवते. जर त्याने तो व्हिडिओ नाही पाहिला तर चॅनल पुन्हा खराब होते. हे चूक असते जीवनामध्ये. म्हणून व्हिडिओ हाताशी धरून ठेवणं महत्त्वाचं असते. माझं उत्तम मोहितकार हे सुद्धा चॅनल झालं खराब. कसं झालं, चार दिवस मी चकनीमाळा गावाला गेलतो. चार दिवस चार दिवस व्हिडिओ लेट झाले, रोजचे व्हिडिओ टाको झालं, ते झालं तर खराब. आणि गावातल्या लोकांना माहीत झालं हा व्हिडिओ काढत गेला म्हणे. आमच्या गावापाशी एक गाव आहे बाजारपेठ, तिथं गेलो होतो, काही सामान घेतलं होतं तिकडं न्यासाठी म्हणून त्या चकनीमाळा गावले. त्या लोकांना माहीत झालं या व्हिडिओ या व्हिडिओ काळात गेला म्हणे.
आणि त्यांनी पाहिली. आणि चकणीवाडा गावाला गेलो कार्यक्रमाले, तिथल्या लोकांना माहीत झालं का यांचं चॅनल आहे, त्यांनी खोलली आणि मग बाकीचे व्हिडिओ काही पाहिले नाही. तर एका दिवसासाठीच माझं चॅनल झालं तर खराब. मला वाटलं का आमच्या गावातल्या लोकांना माहीत आहे म्हणलं, काही नातेवाईकाला माहीत आहे म्हणलं, हे पण ते व्हिडिओ काही आपले पाहत नाही म्हणलं, चॅनल खराब आहे म्हणलं आणि व्हिडिओ टाकून काही फायदा नाही म्हणलं. म्हणून मी आता तुम्ही जे चॅनल पाहता आत्ताचं आमचं कुटुंब vlogs हे एक नवीन चॅनल काढलं, ते चॅनल मी सोडून दिलं. आता याच्यावर व्हिडिओ टाकत आहोत. गावातल्या लोकांनी या चॅनलचं नावसुद्धा माहीत नाही. आता वजं वजं झालं माहीत, आता <laughs> झालं आता झालं माहीत वजं वजं, पण लई लोकांनी या चॅनलचं नाव माहीत नाही. आता माहीत झालं तर थोडंसं खराब झाल्यासारखं वाटतं आहे थोडंसं आत्ता, नाही तर पहिलं माहीत नाही तर तर खूपच चालली, तरी पण चालते आता आपलं. आता आपलं चॅनल चांगलं रँकिंगमध्ये आहे, तेवढं काही खराब होत नाही, पण होऊ शकते. मी काही खराब होऊ देत नाही. कंटिन्यू आपले व्हिडिओ येत राहते. व्हिडिओ काढून ठेवणं भाग पडते, हाताशी व्हिडिओ पाहिजेनच, म्हणून मी जाणीवपूर्वक जास्त व्हिडिओ काढतो. या कारणानं सुमित्रा त्रासते आता. एखादी तीन तीन चार चार व्हिडिओ काढणं म्हणजे लय त्रासाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि कामं करून थकून जायते, म्हणून सुमित्रानं आत्ता हे पटकन पहिलाच टाकून दिलं, आम्हाला विचार नाही पूस नाही केली. <laughs> याबद्दल तुम्ही नाराज होऊ नका अजिबात, कारण हे आमचं खेड्यातलं जीवनच तसं जाते. तिथं आमचं हे शेतीचे काम असताना सुद्धा आमचे हे हे कामं आपली यूट्यूबचे कामं चालते, तर जीवनासाठी हे काम करावंच लागते. पण सुमित्राला तेवढी नॉलेज नाही. आणि सुमि सुमित्राला काय वाटते का कॅमेरा चालूच आहे असंही वाटते सुमित्राला, म्हणून ते पहिलेच तिने टाकून दिलं. आता हे कणिक का काव का काव
कणिक भिजवत आहे.
कणिक भिजवत आहे मित्रांनो पोळ्या करासाठी. आता भाजी माझी शिजली का झालं मग आमचं जेवण होते आजचं. हाय बसून आमच्या शेळ्या मस्तपैकी आता दिवसभर चरल्या वावरामध्ये. आहे आता बसून संध्याकाळचं असं मस्त छान वातावरण दिसते. कसं वाटते सांगा हे वातावरण आमचं गावाकडचं. काय आता मित्रांनो आमचं हे आता हे बघा, हे का एवढं भन भन आहे आता. आता उपाय नसतात, येतल्या वस्तू तिथं तिथल्या वस्तू येतं, धकव धकव काम करावं लागते, कारण त्या ठेवायला जागा नाही भरपूर. आणि तिकडली खोली कशी तरी बांधली तर तिथे का बाजा बाजा आहे, माच आहे, कॅम्प्युटर आहे. मित्रांनो आत्ताच मी स्टोरेज चेक केला, मेमरी खतम होत आली आहे. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आमचे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आता आमची भाजी होत आहे, भाजी होते, पोळ्या होते, आम्ही जेवण करतो. चला व्हिडिओ येतच थांबवतो. धन्यवाद, नमस्कार.